आदिमाया आदिशक्ती श्री सप्तशृंगी गडावर रस्त्यात खड्डे पडल्यामुळे सामाजिक कार्यकर्ते, राष्ट्रवादी सप्तशृंगीगड शहर उपाध्यक्ष अमोल बिन्नर, वाल्मिक नेटारे यांनी थेट रस्त्यावरच झाडे लावून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणाचा निषेध केला. सदर सप्तशृंगीगड हे हिंदू धर्मीय तीर्थक्षेत्र असल्यामुळे हजारो भाविक आई सप्तशृंगी चरणी लीन होत आहे. मात्र सध्याची सप्तशृंगी गडाची रस्त्याची परिस्थिती रस्त्यामध्ये खड्डे अशी असल्याची दिसून येते. दुसरीकडे सप्तशृंगी गडाचे सार्वजनिक बांधकाम विभाग झोपेचं सोंग घेत आहे. सप्तशृंगी गड परिसरातील यंदाच्या पावसाळ्यात ठिकठिकाणच्या रस्त्यांवरील डांबर उखडून मोठमोठे खड्डे पडलेत. पावसाळ्या अगोदर केलेल्या डागडुजी आणि कामाच्या दर्जाबाबत नागरिकांकडून प्रश्न उपस्थित होत आहे. भाविकांसाठी येणाऱ्या आणि जाणाऱ्या मुख्य महत्त्वाचा आणि सर्वाधिक पर्यटकांच्या रहदारीचा हा रस्ता असून रस्त्याबाबत सार्वजनिक बांधकाम उदासीन असल्याचं दिसून येत आहे. या मार्गावर रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते असं चित्र निर्माण झालंय. रस्त्यावरील खड्ड्यामध्ये पावसाचं पाणी साचल्यामुळे वाहन चालकांना खड्ड्याचा अंदाज येत नसल्यानं भाविक भक्तांना अपघाताला सामोरं जावं लागतंय. या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचं झाल्याचा आरोप राष्ट्रवादी पक्षाचे सप्तशृंगीगड शहर उपाध्यक्ष विवेक बेनके करत आहेत.
सप्तशृंगी गडावर रोज येणाऱ्या भाविकांना व ग्रामस्थांना या खड्ड्यामुळे इतका त्रास सहन करावा लागतो. मागच्या हप्त्यामध्ये 3 गाड्यांचा ॲक्सिडेंट झाला. त्याच्यामुळं सार्वजनिक बांधकाम विभागाचा मी निषेध व्यक्त करतो आणि जर सार्वजनिक बांधकामाचं लक्ष नसेल तर सामाजिक लोकांनी, नागरिकांनी, ग्रामस्थांनी कोणाकडे न्याय मागायचा? त्याच्यामुळे मी आज खड्ड्यात झाडं लावून त्यांचा निषेध व्यक्त करतोय.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अकार्यक्षमतेचा त्रास सर्वसामान्य नागरिकांना बसतोय, याची दखल घेणार कोण? रस्त्यातील खड्ड्यांमुळे अपघातात एखाद्याचा जीव जाण्याची वाट हे अधिकारी पाहत आहेत का, असा प्रश्न आता महत्त्वाचा म्हणता येईल. संबंधित काम करणाऱ्या अभियंत्यांकडून या मूळ बाबीचा विचारच होत नाहीये. सातत्याने नवीन कामे करणे अथवा देखभाल दुरुस्ती या कारणांसाठी रस्ते खोदाईचे कामे हाती घेण्यात येत आहे. खोदाईचे काम झाल्यानंतर पुनर्डांबरीकरण, पुनर्भरणी व्यवस्थित होत नसल्यामुळे रस्ते खराब होण्याचे प्रमाण वाढत आहे. 4 ते 6 महिन्यामध्ये या रस्त्याचे पूर्ण रुंदीचे डांबरीकरण नव्याने करणं गरजेचं आहे, असं मत आता नागरिकांनी व्यक्त केलं आहे. आपली दुनियादारीसाठी इम्रान शाह, सप्तशृंगीगड, नाशिक.